तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
कुठवर गेलं रे लांडग?
लांड तालीपासून खाली कुठे गेलं ते दिसलं नाही.
दिसलं नाही ते काय? मग तू नाही का गेला गट्टूला घेऊन?
होतो की गेलतो तिथपर्यंत.
मग
तिथपर्यंत गेलो, काय दिसलं नाही तर कुठं जाऊ मी?
तिकडं पलीकडे त्या झाडीत गेलं लांडग.
कुठले ते झाडीत
नाही नाही पलीकड तिकडं तिकडं सरळ सरळ त्या तालीकड पलीकड त्या आपण बोरीला जात होतो तिकडं तिकडे तिकडं बोरीचं झाड होतं तिकडं रे.
तिकडं तिकडं रस्त्याकडे तिथनं बघितलं का तुम्ही?
हा तुला नाही काय दिसलं? तू नेमका तू इकडं आला आणि ह्या झुडपातनं तुला दिसलंच नाही, तर आम्हाला लांबपर्यंत जास्त दिसत होतं. <laughs> गट्टू काय हुडकतोय? गट्टू गट्टू काय हुडकतोय तू? का रे बापू डॉन कशाला भोकायला लागला का? पुन्हा इकडं आलं फिरून लांडग आलं असतं खालनं. दिसतंय का रे काय? कशाला भोकायला लागले सोम्या? ए सोम्या, सरदारा नाव आहे पण ती सोम्याच माझ्या तोंडात पडलेला आहे, कारण आम्ही बऱ्याच खोंडांची नावं सोम्याच ठेवली ती आजपर्यंत. आली इकडे तर म्हटलं आता गाईसनी वैरण टाकावी. दिवस बघा कसा चमकतोय. बापूला वेड लागलाय ती लांडगं बघायचं. बापू तुला आठवतंय का? इकडे बघ की, तू छोटा होता जावा लांडग आणि काय म्हणून पळाला होता लांडग्याकडे, आणि लांडगा लय वेळाने लांडगा आहे म्हणून कळल्यावर मग कसा भ्याला होता.
अगं इथं कोपऱ्यात हरणं होतं इथं.
<laughs>
तुम्ही तिकडे नांगरट करत होता तू ह्याच्यात दादा बैलांचं.
हा खुडकी खुडकी
मी इथनं पळत आलो, नांगरटच असेल इथं.
खुडकी होती रे.
हा, आणि इथं नांगरट नव्हती, सफाई केलं तर असं हे होतं, पाळ घातले.
हा हा पाळ घातलेली होती रान.
मी तिथे गेलो न तिथं मस्त.
बापू ह्या कोपऱ्यात एका लिंबाच्या पलीकडे कोपऱ्यात त्या रानाच्या
हा तिथं थांबलेलो आणि आणि तिथं हे होतं.
लांडगे एका बाजू ह्या बाजूला लांडगा आणि त्या बाजूला त्या कोपऱ्याच्या बाजूला हरण.
अगं थांब की थांब की हरणं.
हा
मी तिथं पोचलो, थोडं वेळ थांबले थांबले, हरणं चिंगाट पळाली तिकडं. मग कुत्री भुकली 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 की तिथं काळा बो काळा आलता लांडगा. पळत पळत तिथं आला काळा लांडगा. कुत्री तिथनं निघून गेली. मी भेट भेट आजात आजात मागे सरत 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 मला का माहितीच ना लांडगा होता. परत लांडगा आहे ती.
दादा लय जोरात पळत आलते की तुला उचलायला.
मग मग हा पळत आलत दादा तिथनं.
ह्या कोपऱ्यात लांडगा होता ह्या लिंबाच्या ह्या बाजूला, आणि म्हणजे ह्या रानात मेहनत केली ना त्या ह्या बाजूला लांडगा होता आणि त्या पलीकडल्या बाजूला हरणं होती आणि बापू मध्येच होता आणि एकदम जवळ जवळ होता आहे ना रे बापू.
हा.
आणि मग आम्ही ह्या त्या लिंबाच्या पलीकडे आम्ही मेहनत करत होतो. बैला ह्या ही बैल चालवत होतो आणि मी बैलाच्या मागं काहीतरी काम करत होती, गवत वगैरे येचत असेल रानात पाळ घातलेला आहे ना रे बाबा. आणि लांडगा दिसल्यावर बापू जोरात चिरकला, आरडला आणि मग दादा पळत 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 आला आणि बापूला उचलून घेतलं. तेव्हा छोटा होता आहे का नाही बापू?
हम्म. तो ते परत परत एकदा
त्याच्यावर त्याच्यावर लांडगा बघितलं, त्याच्यावर आताच बघितलं का रे, का परत परत दिसलं होतं आपल्याला?
दिस दिसलेलं की आपण कडीपत्ते घेताना तिथं काहीतरी लावलेलं आपण, त्यातनं दादाने आवाज आला म्हणून दादाने तिथनं बघितलं तर लांडगा पळत लाव आपल्या लय जवळ नाही गेलता.
होय होय होय, ते ह्यांचं करडं खाल्लेली आबाची.
आबाची कडे खाली तेव्हा इकडे आलता ग.
हां, त्याच्यानंतर पण ती तवा तवा सारखा फिरत होता ना, तवा सारखा फिरत होता.
आणि आणि एक इथनं हम्म. त्याच्यावर आधीच दोन बघितले.
होय अरे.
मला वाटतंय मी एक आता आम्ही तिथं इथं उभा थांबलेलो तेव्हा तिथनं असं बघितलं तेव्हा एक कुत्र काय काहीतरी गेलो नाही वाटतं, ती लांडग्याच गेलं काही आणि बिंदवरनं का तू डॉनला दिसलं बिंदवरनं सरळ इकडे गेलं.
हां, आणि आता जी गट्टू भोगतोय का आपलं डॉन, ती लांडग्यासनीच भोगतोय.
हम्म.
आवाज त्याच्या भुंकण्यातला आवाज जे आहे का ती तसाच आहे, लांडग्याला भुकतोय असाच आहे. कुत्र्याला कुत्रं वेगळ्या आवाजात भुकतं, माणसाला वेगळ्या आवाजात भुकतं, संकट त्यांच्यावर आल्यावर त्याच्यावर वेगळ्या आवाजात भुकतं. बऱ्याच गोष्टी मला आता थोड्याशा माहीत झाल्या त्या, वेगवेगळे आवाज काढते. चल मी वैरण टाकते गाईसनी. का हसतोय? हा मग का हसतोय मला सांग बरं.
नाही काय नाही, काहीच नाही ते.
टिटवीचं सुद्धा तसंच आहे बघा, तिकडे कालवा करते.
हम्म कालवा करून टिटवी तिथं.
त्यांच्या आय घरट्यापाशी अंड्यापाशी जर पक्षी गेलं की वेगळा कालवा करते, लांब आहे तिथं वेगळा कालवा करते, आणि ते सावध त्यांच्या त्यांच्या जोडीदाराला सावध करताना वेगळा आवाज करते. निसर्गात कसं निसर्ग ईश्वराने बनवलाय निसर्ग बघ ना, छान आहे. चला बापू, आपल्याला हे सगळं गोळा करायचंय रे. हे झाडं झुडपं बारकी बारकी ती काटाड्या
हा.
इना कारण कालवा करते ती. ओके. <laughs> बारकी पिली कुत्र्याची, ही कुत्र्याची पिली म्हणलं विनाकारण बघते ती.
कुठे आहे?
इकडे काहीतरी दिसतंय का आता?
हा कुत्रा आले आपलं ते आपल्या आपल्या पाशी राहतं ते.
कुत्रा आलंय. हा, त्यालाच बघते ती, इकडून कुत्रा आलंय, त्याला दिसत नाही झाडाच्या अन्न. चला.
लांडगा.
लांडगा आहे, लांडगा दिसतो का?
हा,
काय आहे का?
हो की जरा मोहर लांडगा मोहर हो जरा चल बापू.
पळाला पळाला.
अगं लांडगा इथं आहे.
ह्याच्या अगं होक मागणं ब्याला.
हो लांडगा
होय, किती इथं.
अयो,
बापे, लांडगा बापे, लांडगा हो.
हलक्यापासून.
ये की बाई हातग्यापासून.
दोन.
दोन लांडगा इथं बघ.
हे पाठवू काय ग तुला?
नको नको.
गटुळ्या चावतील.
ह्याच्यात नाही टाके दिसत.
पाठवू काय एकदा?
हे काय काय चाललंय?
बघ
गटू.
त्याला दिसणार का आता? गेला खाली ते. दिसलंय बरं का त्याला गट्टूला.
ए, नको जाऊ मग.
दोन लांडगा इथं, दोन.
कसं काय ग आपल्याकडे तर?
लय दिवसात ना दिसलंय ना ग.
हम्म.
हरणं दिसत होती पण लांडगा नाही कधी दिसली. गेला बापू खाली.
राहू दे आता.
काय चाललंय? उन्हात तानाचं जसा शाळेत ना आलाय तसा चालू आहे तुझं काम.
खेळायला
काय चाललंय नेमकं?
खेळायला
इथं काय आखतोय असलं पांढऱ्या रेघा? हा काय पण आणि एकटाच आणि त्याला आखणी.
खेळायला तर क्रिकेट. हम्म हम्म
काय खरं नाही बाबा.
हम्म.
हा गट्टू काय म्हणतोय? काय म्हणतोय गट्टू? गट्टू सुद्धा आमचा नाराज आहे आता. हे ना गट्टू?
का ग?
हा त्याचं कारण तुला माहिती आहे,
हम्म.
हाय का नाही? गट्टू नाराज आहे तू? नाराज आहे? बोलत नाही तू? चल मी चालली. बघा मी चालली म्हणलं की गट्टू माझ्या मागे यायचा, पण ते अजिबात उठत नाही आता, इतका नाराज आहे गट्टू सुद्धा. <laughs> अरे काय चाललंय पण तुझं?
खेळायला लागतोय तर.
उगाच काय तर राडा करत बसू नको दारात. आंबा बघून आला का बरी? बरं जाऊ दे, मी येते बघून.
ती दारात कुठं आहे?
आ
तुला सगळी गाणं ती गाणं काढून खेळायला लागतो.
हो हो सगळे काढले, अडचण काढली गवत वगैरे. बरोबर आहे. आणि ओखी गट्ट्यानी पायपा सगळ्या दारात वडीत आणल्या, त्यात काय गेलं असेल उंदीर सरूड वगैरे. लई येड आहे गट्ट्या, हे गट्ट्या. आणि आपली ही झाडाला पानगळ झाली. आता पाऊस पडलाय त्याच्यामुळे अशी बारीक नवती फुटायला लागली हो का, दिसत पण नाही अजून पेरूची झाडासनी. दारात झाडं नसल्यासारखं झालंय, सगळी पानगळ झाली या. आला आला का? आला आला. आणि बापूनी तिकडून सगळे रस्ता झाडत इकडं कडालाच न्याला, हितवर आणलाय. पक्षी बाहेर निघलं घरात ना की बरं वाटतंय पक्ष्यांचा आवाज हे ऐकायला. गट्टू माझ्या संगच आहे. मी आंबा बघून येते वरनं. वाऱ्याने आंबा लई पडायला लागले ते, अजून त्याला पाड लागला नाही. तसं माहेरावरून आंबा भरपूर आले ते, पण आंबा खाणारी माणसंच घरी नाही ती, त्याच्यामुळं मन थोडंसं हे आहे. जाऊ दे चला.
पाखरं झाडाला आंब सुद्धा पिकून देईना ती. हे असं हिरवत झाडाचं आंब टोकरून खाते. मला वाटतं हे काढावं, कारण पाडायला येऊच देईना ते. जरा थोडासा वाटायला लागला की लगेचच पाखरं खाऊन टाकायला लागलं. हा उन्हाने कसा लाल झालाय बघा, ऊन पडतंय ना ह्याच्यावर. तसं आंब थोडंच आहे इथं, लयतलं शंभर एक आंबा निघल, पण ती पण पाखरं खाऊन टाकायला लागले असं करते ती. काढावंच म्हणते आता उद्याच्याला. आपल्याला ही फांदी फांद्या पण उचलून टाकायच्यात, पण मला वाटतंय <clears throat> ट्रॅक्टरवर ड्रायव्हर बघून ह्या ओढून टाकावं लागतील आणि मेहनत करायच्या टायमालाच करावं लागेल, कारण ती मला ओढणं तर शक्य नाही, मोठी मोठी फांद्या आहेत. गट्टू आला का तू? डॉन पण आला. आणि मला गट्टूचं दळण पीठ दळायचंय. डाळी ज्वारी गहू सगळं मिक्स करून आम्ही त्यांना दळत असतो. ते दळण दळायचंय कारण पीठ संपलंय गट्टूचं. गट्टू गट्टू, ही जांभळीचं झाड लावून जवळजवळ चार पाच वर्ष झाली, पण ह्याला फळं काय लागणार, झाड पण अजून लहानच आहे. आज लावलं, थोड्या दिवसाने का होईना पण आपल्याला ते खायला मिळेल. झाडं लावली पाहिजेत. आणि मला पिंपळाचं झाड लावायचंय, पण पिंपळाची रोपं कुठे भेटतात काय माहिती. पाऊस पडायला लागला की झाड लावायचंय. आम्ही दोनदा लावलं, पण एकदा आम्ही शेळी आणली होती, त्या शेळीने खाऊन टाकलं. आणि एकदा ते पाणी साठलं त्या रानात आणि तिथून पाणी जास्त झालं मुळांना, त्यामुळे ते जळून गेलं. दोनदाही लावलं, दोनदाही आलं नाही. पण आम्हाला आता दोन तीन झाडं एकदाच लावायचे, त्याच्यामुळे त्यातलं एक जरी जगलं तरी आमच्यासाठी ते पुरेसं आहे. झाडं जगवावी, झाडं लावावी माणसांनी नेहमी. चला,
आपलं झालं रेडी. हे सगळं झालं इथलं आकून बिकून, हे जे बॅटिंगचं ही स्टंप लावला, बॉल आहे, सगळं झालं, सगळं आखलं मी इथनं तिथनं. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे बॅटच नाही. आजी सगळं खेळायला झालं, सगळं आखलं, बॉल पण आहे पण बॅटच नाही.
भेट नाही का आणायचं काय मग खेळायला?
हां मग मग काय करायचं?
पण खेळू लागणारच कोण नाही की आणलं तरी.
हाय की.
मी आपलं बाजूवर बसते, तिकडून फेक, मी इकडून फेकते. मग आता काय करू?
आई काय करायला लागली तिकडं?
गुरं बांधाय गेली.
होय आई, काय ठोकती ग? नका गाय पाणी पाजल्या का? पे पेतच नाही ते म्हणा, पाजून बघायचं पण.
लय रवलंय रोहिणी का नाही?
मॅच रवलंय.
हम्म
दे मी दरी काढतो मी. धर.
निघलं.
निघले निघले.
अयो कमर दुखायला लागली माझी उपसून.
कुठं बांधायचं आता?
आता इथं ठोकू की ठोकू का?
हम्म
ती कुठं आहे बघ रे.
तिथं आहे. नाही पोचत बरोबर तिथंच लाव मागं पण. हम्म. ठोकू का मी? धरू का?
नको.
धरतो की. आई चिंगी कवा यायची? आई चिंगी कवा यायची?
हा आज तारीख किती आहे?
एकोणतीस.
एकोणतीस.
हं.
म्हणजे बघ की आता आज आज नववा महिना लागलाय बघ.
म्हणजे किती महिने आले?
नऊ महिने नऊ दिवस आपलं अजून एक महिना नऊ दिवस असं म्हणायचं मला.
हां हां हां
एक महिन्याने येईल अजून एक महिना नऊ दिवस, म्हणजे अजून सव्वा महिना आहे, चाळीस दिवस टाइम आहे.
हां.
कारण खरवस खायचा आहे
काय ना? हम्म
चिंगीचा.
हम्म
आणि चिंगी खायची म्हणलं तर हात दुखायला लागला तर हो लाल झाला.
हं ठोकून ठोकून होतंय माझा पण लाल झाला.
निभारायचा ना माहिती. आणि बारके ठोकले की रात्रीची उपस्थिती मग लोकांच्या धानात जायची भीती. आणू का गायला मग?
हा आणि दुसरी ती कुठं बांधायची?
ती ठोकली तिकडे, तिघांच्या बी ठोकल्या.
तिकडे ठोकली. हां बरं बांध.
दम भरला माझा.
आणते गुट्टू आपलं बघा बसलाय. सातला दिवस मावतोय. आई अगं आपलं साडेपाच ह्याला थंडीच्या दिवसात साडेपाचलाही दिवस मावळायचा. आता किती वाजता दिवस मावतोय? सात
पावणे सहाला, साडेपाचला नाही मावळत, पावणे पाच. आता
पाहुणे सातला.
सात वाजून गेले असते.
सातला दिवस मावळतो.
हा सातला दिवस मावळतो बरोबर.
सातला ग.
चला आपल्याला कॅरेट आणायची बाळा ह्यांना खायला.
हा
हा चल
होय ग. चल बाबा ही मारल.
चप्पल नाही बापू, तुला चप्पल आणि एक आता.
हा
सांगू
मग आम्हाला नंबर कळेल का?
काल गेलता का नाही मामाकडे परवा दिवशी? का नाही आणली तू? आ मला तर म्हणायची फोन करून मामाला सांग चप्पल घेऊन द्यायला. मला म्हणलं असतं तर मी सांगितलं असतं ना.
मला माहितीच नव्हतं.
मापाने आता तू गेलता मामा संग गावात, तुला कळलं नाही का? मापाने आणले असते का? त्या दिवशी मामाला मी म्हणलं तर मामा म्हणला त्याच्या पायाचं माप मला माहिती नाही.
मग मला विचारायचं की.
तुला का?
हं? सरदार
बरं जाऊ दे. आता तू कधी जाणार आहे कुर्डीला?
नाही.
तुझं जातच असं
हा पंधरा तारखेला पुढच्या, म्हणजे अनेक पंधरा दिवस.
आज पंधरा दिवस आहे का? चप्पल आणावी लागेल अरे बाळा तुला.
हम्म. तात्या जायचं तर रविवारी, ह्या रविवारी सोमवारी तेव्हा जाऊ काय? सुट्ट्या बी लागते त्या बायला.
बरं जा मग.
सरदार
आ खायला आमची खायला खायला.
सरदाराने मी ऐकलेलं मोडलं वाटतं.
अरे त्याने लय खूपच लिहिलं असेल, राहावं लागेल नाही तर पुण्याला अपघात. आणि त्याच्याजवळ उभा राहू नको.
नाही नाही काय नाही करत. आय अगं पाचच राहिले की ओरडायला लागले.
आ गाईला ना आण की गाय.
पाचच राहिलं. हं गायला पाचच नाही, सरदाराला प्यायचं असेल.
बस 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 सांगते.
झालं. अजून भरली आहे दोन, अजून भरली, तिने बी भरली.
आ भरली घ्या. चल हा चल आपण नेऊ.
त्याला काय खाल्लं दोन चार तीन सुपल्या टाकले की भरते. उभा राहून
हा बरं आहे बरं आहे, चला
भरली आता नाही दोघं.
आणतोय नाही तुम्ही.
थांब.
गटू काय हुडकाय लागलाय?
सरू उंदीर त्याला काय कमी आहे हुडकायला.
होय गटू,
भरलं.
आई सगळं असंच पेटवाय पाहिजे ग.
नको धर.
अगं उतरा येत नाही तिथं, कंबर दुखती म्हणते धर.
ए आय थांब थांब, आई थांब, आपण दोघं नेऊ.
राहू दे आता चला.
माझ्या पायाला आग आग उठायला लागली.
राहू दे.
चप्पल नाही तुला,
मग काय चप्पल सगळी तुटली.
जाऊ दे आई नेते राहू दे.
बर.